नमस्कार, स्वागत आहे पुन्हा तुमचं Marathi Top 10 या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत टॉप 5 औषधी वनस्पती ज्या आपल्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहेत. नंबर 1, तुळस. तुळस ही भारतीय घराघरात आढळणारी एक पवित्र आणि गुणकारी वनस्पती आहे. तिच्यात अँटीबायोटिक, अँटीव्हायरल आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म आहेत. सर्दी, खोकला आणि श्वसनास तक्रारीवर तुळशीचा काढा अतिशय उपयुक्त ठरतो. नंबर 2, हळद. हळद ही आपल्या स्वयंपाकघरातील अत्यंत महत्त्वाची आणि औषधी गुणधर्म असलेली वनस्पती आहे. हळदीत कुरकुमीन नावाचा घटक असतो, जो जखमा लवकर भरून येण्यास मदत करतो. तसेच हळद शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवते आणि सांधेदुखीवर देखील गुणकारी आहे. नंबर 3, गुळवेल. गुळवेल ही अमृतवल्ली म्हणून ओळखली जाते. ती रक्तशुद्धीकरण करते, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते आणि ताप उतरवण्यासाठी उपयोगी आहे. डेंग्यू, मलेरिया आणि व्हायरल ताप यावर गुळवेलचा रस प्रभावी ठरतो. नंबर 4, आवळा. आवळा हा व्हिटॅमिन सीचा उत्तम स्रोत आहे. तो पचन संस्था सुधारतो, त्वचेसाठी लाभदायक आहे आणि केसांसाठी फायदेशीर आहे. आवळा नियमित सेवन केल्यास शरीरातील टॉक्सिन्स बाहेर टाकले जातात आणि दीर्घकाळ आरोग्य चांगले राहते. नंबर 5, आलं. आलं हे आपल्या स्वयंपाकघरातील एक महत्त्वाचे घटक आहे. त्यात अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात. पचन संस्थेसाठी, गॅस आणि अजीर्ण यावर आलं उपयोगी ठरतं. तसेच थंडी खोकल्यावर आल्याचा काढा अत्यंत प्रभावी असतो. तर ही होती टॉप 5 औषधी वनस्पती आणि त्यांचे आरोग्यासाठी होणारे अद्भुत फायदे. तुम्हाला या माहितीचा उपयोग झाला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बेल आयकॉन दाबा.